नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि डी बी पथकाचे इन्चार्ज ए पी I Gadekar साहेब अ, यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण सात मोटरसायकल ज्या आहेत त्या आम्ही अ, अ, चोरी झालेल्या सात मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. अ, मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळ- आळा घालण्यासाठी माननीय एस पी सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून डी बी टीम मिरज यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण सात मोटरसायकल, पाच मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे, अशा सात मोटरसायकल रिकव्हर केल्या आहे, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे अ, अजय बाळासो तटकरे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच अ, म- हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा डीबी पथकाने प्र- ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून सात मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.